नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रोजगार कट्ट्यावरती पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे धनलक्ष्मी बँकेमध्ये विविध पदांकरता भरती निघालेली आहे. ही भरती संपूर्ण भारतभर असणार आहे आणि या भरतीसाठी Junior Officer आणि असिस्टंट मॅनेजर या पदासाठी ही भरती आहे. यासाठी वयोमर्यादा आहे 21 ते 28 वर्ष आणि यासाठी तुम्हाला 708 रुपये विथ GST इतकी तुम्हाला ॲप्लिकेशन फी भरून द्यावी लागेल. यासाठी शैक्षणिक पात्रता आहे 60% जास्त मार्काने ग्रॅज्युएट तुम्ही असणं आवश्यक आहे. आणि एक्झाम सेंटर जे आहे ते दिल्ली NCR, Mumbai, Thane, Navi Mumbai, Ahmednagar, Gandhinagar, त्यानंतर हैदराबाद, विजयवाडा, गुंटूर, चेन्नई, कोइंबतूर, कोझिकोडी, त्रिशूर आणि तिरुवनंतपुरम या ठिकाणी. तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर dhanbank.com/careerवरती जाऊन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. याची अंतिम तारीख जी आहे ती आहे 30 तारीख, म्हणजे आता लगेचच याची एंड डेट येणार आहे. यासाठी तुम्हाला फोटो आणि तुमची साईन तुम्हाला कॉपी करून याच्यामध्ये अपलोड करायची आहे. स्कॅन झालेली कॉपी याच्यामध्ये ॲक्सेप्ट केली जाईल. यानंतर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला याच्यामध्ये डिटेल प्रोसिजर दिलेलं आहे. याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करायचं आहे. याशिवाय तुम्ही क्रेडिट कार्ड, मोबाईल वॉलेट्सने सुद्धा पेमेंट करू शकता. आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, जसं की तुमचा फोटोग्राफ, तुमची साईन, तुमचं थंब इम्प्रेशन आणि तुमचं सेल्फ डिक्लरेशन डॉक्युमेंट की ज्यामध्ये लिहिलं असेल की वरील सगळी माहिती बरोबर आहे. आणि या सगळ्या गोष्टींची पूर्तता करून तुम्ही प्रॉपरली जर ह्या गोष्टी दिल्या तर तुम्हाला एक हॉल तिकीट डाउनलोड करावं लागेल. त्यानंतर तुमची एक एक्झामिनेशन होईल आणि एक्झामिनेशन झाल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये स्कोरिंगनुसार तुमचं पॅटर्ननुसार अरेंज करण्यात येईल आणि त्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट आहे ती तुम्हाला वेबसाईटवरती अवेलेबल होऊन जाईल आणि नंतर तुमची मुलाखत कंडक्ट केली जाईल आणि त्याच्यामधून तुमचं जर प्रॉपर सिलेक्शन झालं तर याच्यामध्ये परीक्षेचा पॅटर्न बघा कशा पद्धतीचा आहे. रिझनिंग, इंग्लिश, क्वांट, जनरल अवेअरनेस आणि कॉम्प्युटर नॉलेजचे एकूण 200 प्रश्न विचारले जातील. 200 मार्कासाठी फक्त इंग्रजी भाषेमधून त्याची परीक्षा असणार आहे. एका पर्याय एक प्रश्न असेल त्याला 5 ऑप्शन्स असतील आणि प्रत्येक चुकीच्या उत्तराला 0.25 मार्क म्हणजेच 1/4 मार्क कापले जातील. म्हणजे IBPSच्या पॅटर्ननुसारच हे होणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कळवा. तसेच बँकेची तयारी करणाऱ्या तुमच्या स्पर्धा परीक्षांच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.